मी Shubhangi Janakraja Kamble from KBP college Pandharpur, Maharashtra. आज कॉन्फरन्स कॉल मोदींबरोबर होता, पण वेळेअभावी आणि महाराष्ट्रामध्येच महाराष्ट्राला क्वेश्चन विचारण्याची संधीच भेटली नाही. त्यामध्ये आमचं पण एक कॉलेज आहे, आमच्या पण कॉलेजनी भरपूर तयारी केली होती. आमचे पण काही क्वेश्चन्स होते जे मोदीजींना आम्हाला विचारायचे होते, पण त्याच्यामध्ये महाराष्ट्र हे त्यांनी घेतलंच नाही. महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्राचे कॉलेजेस नव्हते त्याच्यामध्ये,
त्यामुळे तुला पण संधी मिळाली.
त्यामुळे मला पण संधी भेटली नाही बोलताना. त्यामुळे माझे जे विचार होते ते मोदीजींबरोबर मला मोदीजींसमोर व्यक्त करायचे होते, ते माझ्यापाशीच राहिले.
एकंदरीत त्यांनी चर्चा केली.
हो, त्यांनी जी चर्चा केली म्हणजे स्टुडंट्सबरोबर त्यांनी जी चर्चा केली, त्यांच्या क्वेश्चन्सचे त्यांनी आन्सर्स दिले, ते खूप छान होते. पण त्यांनी आम्हाला पण म्हणजे महाराष्ट्राला पण थोडीशी संधी द्यायला हवी होती. बाकीच्या म्हणजे दुसऱ्या राज्यांमध्ये जशी संधी त्यांना भेटली तशी आम्हाला पण संधी त्यांनी द्यायला हवी होती.
सो माझा क्वेश्चन असा होता की जर सेमिस्टर एक्झाम आपण काढून जर तिथं ॲन्युअल एक्झाम जर आपण मीन्स पास केली तर काही काही मुलांना मीन्स टाईम मिळेल स्टडीसाठी आणि अदर ॲक्टिव्हिटीजसाठी सुद्धा टाईम मिळेल, असा माझा क्वेश्चन होता त्यांना. बट काही कारणांमुळे आपल्याला ते टाईम मिळालंच नाही त्यांच्यासोबत बोलण्यासाठी. बट अजून आहेत तरी काही काही स्टुडंट्सचे क्वेश्चन्स त्यांच्या मनातच राहिलेत.
सांगायचं तर ही कल्पना खूप सुंदर होती की एकाच वेळी इतक्या सगळ्या कॉलेजेसची एकत्र त्यांना जोडता येईल, इतक्या सगळ्या तरुण लोकांसोबत एकत्र बोलता येईल. पण वेळेअभावी अनेकांचे प्रश्न मनात राहिले. तर अनेकांच्या या प्रश्नांसाठी माझी अशी अपेक्षा आहे की त्यांनी ते एकतर राईट डाऊन करून घ्यावेत किंवा त्या प्रत्येक प्रश्नाची दखल घ्यावी. त्यांनी प्रत्येक प्रश्नाला दिलेलं उत्तर अतिशय समर्पक होतं, पण याच समर्थक उत्तरासोबतच त्यांनी प्रत्येकांचे प्रश्न, प्रत्येक विद्यार्थ्याला वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, ते घ्यावेत आणि त्याच्यावर एक वेगळं काहीतरी द्यावं आणि त्याचे बेनिफिट सगळ्यांना मिळावेत एवढीच अपेक्षा.
130 विद्यार्थी. प्रश्न आमच्याकडून 3 प्रश्न मागून घेतलेले होते. आम्ही ते 3 प्रश्न पाठवलेले होते. त्या 3 प्रश्नांची तयारी जी होती ती 3 विद्यार्थिनींच्याकडनं आम्ही चांगल्या पद्धतीनं करून घेतलेली होती. ह्याची तयारी गेले 8 दिवसापासून, 8-10 दिवसापासून, 25 तारखेपासून ते कुणालाही मिळालेलं नाही असं आपल्याला दिसून आलं.